तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे तो जीवा भास्कर काकांच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि त्यानंतर भास्कर काका त्याला एक डील साईन करायला सांगतात. त्याच्या पुढे एक ॲग्रीमेंट ठेवतात आणि त्यानंतर ते म्हणतात, हे प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत, ज्या प्रॉपर्टीवर आपल्याला नंदिनी लो कॉस्ट हाऊसिंग हा प्रोजेक्ट उभा करायचा आहे. त्यावर ते म्हणतात, अरे एकदा हे पेपर्स वाचून तरी घे. त्यावर तो म्हणतो, आता पार्टनरशिपमध्ये एवढा विश्वास तर असायलाच हवा ना सर, असं म्हणून तो जीवा ते पेपर्स रीड करत नाही आणि कसलीही त्या पेपरबद्दल माहिती न घेताच त्या ॲग्रीमेंटवर तो जीवा सही करतो. त्यानंतर ते भास्कर काका त्या जीवाला पार्टनरशिप झाल्याबद्दल कॉंग्रॅट्स करतात आणि त्यानंतर इकडे त्या जीवाला तर फार छान वाटत असतं. त्याला वाटत असतं आता त्याचं स्वप्न साकार होत आहे, त्याचं करिअर बनत आहे असा समज त्याच्या मनामध्ये असतो. पण भास्कर काकांच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं, पण जीवाला मात्र याचा जरा देखील अंदाज नसतो. आणि त्यानंतर इकडे तो पार्थ म्हणत असतो, आता माझं उद्याचं प्रेझेंटेशन रेडी झालेलं आहे, आता नक्कीच हे प्रेझेंटेशन एकदा समोरच्या पार्टीला आवडलं की नक्कीच आता मी टॉप 30 आर्किटेक्टपासनं डायरेक्ट टॉप 20 आर्किटेक्टपैकी एक होणार आहे. आता बाबांचा टूर झाला की बाबा टूरवरनं आल्यास फारच खुश होतील. आणि त्यानंतर तो म्हणतो, काव्याला देखील आवडेल, म्हणजे कसं मला मांजरीसमोर मोठ्या हुशारक्या मारता येतील, असं तो स्वतःच्या मनाशीच म्हणत असतो आणि काव्याचा विचार करत असतो. तेवढ्यातच त्याचं दार वाजतं आणि त्याला वाटतं काव्य आली की काय. त्यानंतर तो दार उघडतो तर तिथे काव्याची मैत्रीण ही अलिशा आलेली असते आणि त्यानंतर तो म्हणतो, तुम्ही खारुताई, मग आमची मांजर कुठे आहे? त्यावर ती म्हणते, तुमची मांजर पुस्तकामध्ये डोकं घालून बसलेली आहे, मगासपासनं ती अभ्यास करतीये, ती तर थकतच नाही बिलकुलही, असं ती अलिशा त्या पार्थला म्हणत असते. तर ती म्हणते, मला तर वाटतं ती मांजर नसून घुबडच आहे, कारण घुबडासारखी रात्रभर जागरण करत असते, पण मला मात्र फार झोप आली आहे, मला उगाचच तिच्यामुळे जागरण करत बसावं लागतं. त्यावर तो पार्थ म्हणतो, माझ्या मांजरीला तुम्ही घुबड म्हणलात का? त्यावर ती अलिशा म्हणते, मग काय म्हणणार तुम्हीच सांगा, मला उगाचच तिच्यासोबत जागावं लागतं, पण आता मात्र मला फारच झोप आलेली आहे. त्यावर तो पार्थ म्हणतो, म्हणजे तुम्ही इथे झोपणार आणि मी वरती गेस्ट रूममध्ये काव्याजवळ झोपणार का? त्यावर ती अलिशा म्हणते, तुमच्या विचारांना जरा लगाम द्या, असं काही एक होणार नाहीये, मी तर फक्त इथे ब्लँकेट मागण्यासाठी आले होते, असं ती अलिशा त्या पार्थला म्हणते. त्यानंतर तो पार्थ म्हणतो ओके, आणि लगेचच तो पार्थ त्या अलिशाला ब्लँकेट्स आणून देतो आणि त्यानंतर तो म्हणतो, तुमच्या मांजरीला विचारा त्यांना पेस्ट्री किंवा रेड वेल्वेट केक खायचा आहे का? त्यावर ती अलिशा म्हणते, प्लीज जीजू हे तर बिलकुलच नको. त्यावर तो म्हणतो, का काय झालं? त्यावर ती अलिशा सांगायला लागते, खरं तर तुम्हाला आठवतं का लास्ट टाईम तुम्ही मोहिते सदनमध्ये रेड वेल्वेट पेस्ट्री घेऊन आला होता, त्यानंतर ती आमची मांजर ती पेस्ट्री खाऊन चांगलं झोप लागली होती तिला, ती मस्त झोपली होती. त्यानंतर तो म्हणतो, हा खरं आहे, मग तर नकोच. त्यानंतर ते म्हणतो, खरं तर मला देखील थोडीशी क्रेविंग खावशी वाटली होती, क्रेविंग झाली होती. त्यावर ती म्हणते, तुम्हाला भूक लागली आहे का? त्यावर तो म्हणतो, तसं नाही, खरं तर आईच्या हातचं मी पोटभर जेवलो आहे, पण थोडंसं काहीतरी लाईट खावंसं वाटत होतं, असं तो त्या अलिशाला म्हणतो. आणि त्यानंतर इकडे जीवा मात्र आरशासमोर मस्त फ्रेश होत असतो, त्याचा मूड फारच छान असतो, तो गाणं देखील गुणगुणत असतो. आणि त्यानंतर तो फ्रेश होऊन तो टॉवेल त्या नंदिनीकडे फेकतो. हे पाहून त्या नंदिनीला फारच राग येतो आणि त्यानंतर ती नंदिनी तो टॉवेल त्या जीवाच्या अंगावर जोरात फेकते. तर तो म्हणतो, असं आहे का चकाचक बाई आणखीनही माझ्यावर रुसली आहे का, काय झालंय? त्यावर ती म्हणते, मी रुसले नाहीये, मला कशाला काय झालंय, मला काहीही झालेलं नाहीये. त्यावर तो म्हणतो, तुम्ही जेव्हा बायका म्हणत असताना काही झालं नाही तेव्हा नक्कीच काहीतरी झालेलं असतं आणि तुमच्या आतमध्ये कसं असा ज्वालामुखी भडकत असतो, असं तो त्या नंदिनीला म्हणतो.
तो
तर इकडे तो म्हणत असतो, तुला काय झालंय मला माहीत आहे, बरं जाऊ देत, मी उद्याच्या आनंद निवासच्या कार्यक्रमाला येण्याचं नक्कीच ट्राय करतो. त्यावर ती नंदिनी चिडून म्हणते, ट्राय तरी कशाला करता, तुम्ही निवांत तुमची कामे करा, मी माझं बघून घेईल. त्यावर तो जीवा म्हणतो, तू आहेस म्हटल्यावर मला 100% खात्री आहे तू नक्कीच सगळं काही व्यवस्थितच करशील, असं तो जीवा तिला म्हणत असतो. आणि तेवढ्यातच त्याला कॉल येतो.
तर
तो म्हणतो, खरंच thank you, आणि खुश झालेला असतो. त्यावर ती विचारते, एवढं खुश व्हायला काय झालंय? त्यावर तो म्हणतो, मी भास्कर काकांच्या टीमला PPT पाठवला होता, खरं तर मी यासाठी खूप मेहनत केली होती, मला असं वाटत होतं त्यांना माझं PPT presentation आवडेल की नाही. त्यानंतर तो म्हणतो, पण फायनली त्यांना आवडलं आहे, यासाठी तर मी माझं दुपारचं लंच देखील स्किप केलं होतं. ऐकून ती नंदिनी म्हणते, लंच कशाला तुम्ही स्किप केलं, असा जेवायला कितीसा टाईम लागतो? त्यावर तो म्हणतो, टाईम जास्त लागत नाही, पण तुला तर माहीतच आहे ना मला घाई गडबडीमध्ये जेवण नाही जात, असं तो त्या नंदिनीला सांगतो. त्यावर तो म्हणतो, मला भास्कर काका इम्प्रेस होतील असं प्रेझेंटेशन बनवायचं होतं, असं तो त्या नंदिनीला सांगत असतो.
तर
तो म्हणतो, भास्कर काका is a gem person, खरं तर ते खूप चांगले आहेत. त्यावर ती म्हणते, काय सततच भास्कर काका भास्कर काका लावलेला आहे, खरं तर एखाद्यावर एवढा आंधळा विश्वास दाखवू नये. त्यावर तो म्हणतो, आता सोबत काम करायचं म्हटल्यावर विश्वास तर दाखवावाच लागेल ना नंदिनी, इनफॅक्ट मी तर तुला सांगत आहे तू सुद्धा आता थोडा विश्वास माझ्यावर दाखव. तुला खरं सांगू का, आम्ही एक जागासुद्धा बघितली आहे ह्या प्रोजेक्टसाठी, असं तो त्या नंदिनीला सांगत असतो.
तर तो म्हणतो, मी तर अप्रुव्हलच्या सह्यासुद्धा केलेल्या आहेत, तू देखील ती जागा पाहिल्यास फारच खुश होशील.
इकडे त्या अलिशाने त्या काव्याला सांगितलेलं असतं की तुझ्या नवऱ्याला भूक लागली आहे. त्यावर ती म्हणते, अगं अलिशा, तू मला हे सांगून फारच खुश केलं आहेस. आता पार्थला भूक लागली आहे म्हटल्यास मी त्यांच्यासाठी काहीतरी खायला बनवते, कारण त्यांनी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी माझ्यासाठी खायला बनवलं होतं. त्यानंतर ती विचार करते आणि त्या अलिशाला सांगते, मी त्यांच्यासाठी फ्रूट सॅलडच बनवते.
तर
ती म्हणते, चालेल चालेल, तुला जे काही करायचं आहे ना ते अगदी प्रेमाने कर. त्यावर ती काव्या म्हणते, प्रेमाने नाही तर मी फक्त मैत्रीच्या नात्याने करत आहे, असं ती त्या अलिशाला सांगते. आणि त्यानंतर ती म्हणते, आता उगाचच तू तुझं विमान उडवू नकोस. तर ती म्हणते, बरं ठीक आहे, जा आता, तुझ्या बोक्याची भूक आणखीनच वाढण्याच्या आत त्याच्यासाठी काहीतरी बनव. त्यानंतर ती काव्या जायला लागते. तेवढ्यातच तिला ते मानिनी काकू जे बोललेले असतात ते सर्व आठवतं आणि ती वापस फिरते आणि म्हणते, नाही नको अलिशा, मला उगाचच मानिनी काकूने माझ्या पायामध्ये घातलेल्या बेड्या आठवल्या, नाही मी नाही जात. त्यावर ती अलिशा म्हणते, अगं कसं आहे ना, तू ज्यांना वचन दिलं होतंस त्या तर आता झोपल्याही असतील, किती वाजले आहेत ते बघ, आणि तू कुठे त्यांना बोलत बसणार आहेस, तू तर फक्त त्यांना खायला देऊन लगेचच वरती येणार आहेस. त्यानंतर इकडे ती नंदिनी त्या जीवाला म्हणत असते, तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही त्यांच्यावर अंधविश्वास टाकत आहात, कारण मला तुम्हाला कोणीही फसवलेलं बिलकुलच आवडणार नाही, असं ती त्या जीवाला समजावण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, तुम्ही एकदा सर्व गोष्टींची खात्री तरी करून घ्यायचीत ना, असं ती जीवाला म्हणते. त्यावर तो म्हणतो, एक मिनिट नंदिनी, म्हणतो तू आधी शांत हो आणि मी काय सांगतोय ते ऐक, तू उगाचच टेन्शन घेऊ नकोस, तू फार काळजी करत आहेस, मी जे काही करत आहे ते डोळे उघडे ठेवून डोळसपणे करत आहे आणि माझं सगळ्या गोष्टींकडे लक्ष देखील आहे. त्यावर ती म्हणते, काय लक्ष आहे ज्या माणसासाठी तुम्ही आटापिटा करून पेपिटी बनवत बसलात, अगदी जेवणसुद्धा केलं नाही, तुम्ही जरा नीट व्यवहार तो माणूस कसं करत आहे याच्याकडे लक्ष तरी दिलं आहेत का? तर ती म्हणते, आत्ता तुम्ही म्हणताय जागा फायनल केली आहे, जागा फायनल करण्याआधी तुम्ही ते साईन करण्याआधी ते पेपर्स तरी वाचलेत का? त्यावर तो जीवा त्या नंदिनीवर चिडतो आणि तिला म्हणतो, मी काही तुला एवढा केअरलेस वाटलो का? त्यानंतर ती नंदिनी झोपते. त्यावर तो म्हणतो, सॉरी प्लीज ऐक ना, पण तू नको एवढा लोड घेऊ ह्या सर्व गोष्टींचा. त्यानंतर ती म्हणते, हे बघा जीवा, मी तुम्हाला चांगलं सांगत आहे, खरंच मला तुम्हाला कोणी फसवलेलं बिलकुलही चालणार नाही, त्यामुळे मी ही अशी काळजी करत आहे.
तुम्हाला अलर्ट करत आहे, कारण तुमच्या आयुष्याची माती झालेली मी नाही बघू शकणार असं समजा. हवं तर मी जरा जास्तच प्रोटेक्टिव्ह आहे.
त्यानंतर तो म्हणतो, हवं तर उद्या तुझा कार्यक्रम झाला ना आनंद निवासचा, त्यानंतर हवं तर तू ती जागा बघण्यासाठी माझ्यासोबत ये, तुला देखील ती जागा नक्की आवडेल, माझी 100% खात्री आहे, असं तो त्या नंदिनीला विश्वास देतो. त्यानंतर इकडे ती काव्या त्या पार्थसाठी फूड सॅलड बनवत असते आणि त्यानंतर ती अलिशा म्हणते, अगं मला थोडंसं दे ना. त्यावर ती म्हणते, काही गरज नाही, मी हे फक्त पार्थसाठी बनवलेलं आहे आणि तो ऑलरेडी फार मंचिंग देखील केलेलं आहे. आणि त्यानंतर ती काव्या ते फ्रूट सॅलड पार्थच्या रूमकडे घेऊन जात असते आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे मानिनी येते आणि मानिनी तिला अडवते. त्यानंतर तिथे मानिनीला पाहून ती काव्या फारच घाबरते. त्यानंतर ती म्हणते, काकू मी तर फक्त हे सॅलड. त्यावर ती मानिनी तिला काहीही बोलण्यापासून थांबवते आणि त्यानंतर ती म्हणते, खरं तर मी तुला एकदा सांगितलं होतं काव्या, तरी देखील तू पार्थच्या रूममध्ये का जात होतीस, असं ती मानिनी त्या काव्याला विचारत असते.
ते
त्यानंतर ती म्हणत असते, मी तर फक्त त्यांना भूक लागली होती तर हे सॅलड देत होते. त्यावर ती मानिनी म्हणते, तू कशाला बघायला हवंयस, आणखी नाही त्याची आई जिवंत आहे, पार्थची आई मेली नाहीये, मी बघून घेईन त्याला भूक लागली आहे की काय ते.
ते
तर ती म्हणते, घरामध्येच गोष्टी चोरून करायच्या असतील, चोरून करताना तर जरा आजूबाजूला दारं खिडक्या बंद आहेत की नाही हे जरा बघा, ह्याच्याकडे लक्ष द्या, असं ती त्या अलिशाकडे बघून म्हणत असते. आणि त्यानंतर अलिशाला आठवतं की ती ज्यावेळेस बघायला गेली होती मानिनी झोपली आहे की नाही, त्यावेळेस तिने त्या मानिनीचं दार उघडंच ठेवलेलं असतं. पण ह्या शब्दांचं, ह्या तिच्या बोलण्याचं काव्याला मात्र फारच वाईट वाटत असतं. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिथे पार्थ येतो आणि पार्थ म्हणतो, वा फूड सॅलेड कोणी बनवलं? त्यावर तेवढ्यातच तिथे अलिशा येते आणि म्हणते, तुमच्यासाठी हे खास बनवलं आहे.
काव्याने
त्यानंतर ती म्हणतो, दे ना मग, कसली वाट बघत आहेस? आणि त्यानंतर तो म्हणतो, एक मिनिट मी आलोच, असं म्हणून त्याच्या हातामधली वाटी ठेवण्यासाठी तो किचनकडे जातो. आणि त्यावेळेस ती नंदिनीला काव्याला म्हणत असते, खरं तर तू माझ्या लेकाला आता तुझ्या प्रेमामध्ये, तुझ्या खोट्या प्रेमामध्ये झुलवत ठेवू नकोस, कारण झुलताना फक्त झोका चांगला दिसतो, माणूस नाही, असं ती त्या काव्याला म्हणत असते. आणि त्यानंतर तो पार्थ तिथे येतो आणि म्हणतो, आई काय झालं? त्यावर ती म्हणते, काही नाही. त्यावर तो म्हणतो, दे ना ते फ्रूट सॅलेड. तेवढ्यातच ती मानिनी जाणून बुजून ती बाऊल खाली पाडते, पण त्यानंतर त्या पार्थला मात्र ते फ्रूट सॅलेड त्याला खायला न भेटल्यामुळे फारच वाईट वाटत असतं, त्याचे डोळे भरून आलेले असतात. त्यानंतर त्या मानिनीला हे कळतं आणि ती म्हणते, तू जा तुझ्या रूममध्ये जाऊन बस, मी तुझ्यासाठी दुसरं काहीतरी खायला घेऊन येते. आणि त्यानंतर ती काव्या घरा इकडे वरती तिच्या रूममध्ये रडत रडत येते आणि त्यानंतर ती अलिशा तिला म्हणते, खरं तर मला तुझ्या सासूचा खूप राग आलेला आहे, खरंच एक नंबरची आगाऊ बाई आहे, खरंच आज त्या जे काही वागल्या आहेत ना अगदी टिपिकल काकूंसारखं, मला ते सासूसारखं मला ते बिलकुलही प्रचंड त्याचा राग आलेला आहे, आवडलेलं नाही.
तर
ती काव्या त्या अलिशाला म्हणते, अलिशा तू त्यांच्याबद्दल काहीही वाटेल ते वाईट साईड बोलू नकोस, कारण खरं तर या सर्वांमध्ये त्यांची काही एक चूक नाही आहे, यामध्ये माझी चूक आहे. खरं तर त्यांनी मला आधीच वॉर्न केलं होतं की पार्थपासनं दूर राहायचं, तरी देखील मी पार्थसाठी फूड सॅलड बनवायला घेऊन गेले होते, पण मी असं करायला नको होतं असं ती म्हणत असते आणि रडत देखील असते. त्यावर अलिशा तिला म्हणते, तुला एवढं वाईट का वाटत आहे, कोणत्या गोष्टीचं तुला वाईट वाटतंय, त्यांना खायला मिळालं नाही या गोष्टीचं की उगाचच तू त्यांच्यासाठी बनवलेली मेहनत पाण्यामध्ये गेली या गोष्टीचं. त्यावर ती म्हणते, वाईट तर मला वाटणारच ना. त्यावर ती म्हणते, कोणत्या हक्काने तू वाईट वाटून घेत आहेस, खरं तर तू तर आणि त्याचं तर कोणतंच नातं नाही आहे, खरं तर मला वाटतं तू आता इथे राहूच नये, तू इथनं निघून जावंस, कारण असंही तुला 4 महिन्यांनी त्यांना सोडून जायचंच आहे, तर उगाचच तू इथे का राहतेस. त्यावर ती म्हणते, तू असं कसं बोलू शकतेस, मी तर त्यांची बायको आहे असं ती नकळतपणे तिच्या तोंडातनं ते शब्द निघतात. आणि त्यावर अलिशा म्हणते, तू पार्थच्या प्रेमामध्ये पडत आहेस पण तुला कळत नाहीये असं ती त्या म्हणत असते.
काव्याला
आणि त्यानंतर इकडे ती मानिनीला तो पार्थ म्हणत असतो, आई काय झालं, तुझं वागणं मला काही नीट वाटत नाहीये, नेमकं काय झालं आहे असं.
त्यानंतर
तर ती मानिनी म्हणते, अरे खरंच काही झालं नाही, ते खरं तर माझ्याकडनं चुकून तो बाऊल पडला, मी मुद्दामून नाही पाडला. त्यावर तो पार्थ म्हणतो, पण मी तर असंही काहीच म्हणालो नाहीये, पण तू नक्कीच माझ्यापासनं काहीतरी लपवत आहेस. त्यावर ती मानिनी म्हणते, तुझ्यामध्ये खरं ऐकण्याची हिंमत आहे का, असा प्रश्न ती त्या पार्थला विचारते. आणि त्यानंतर इकडे तो जीवा ऑफिसमध्ये नंदिनीसाठी सरप्राईज म्हणून आनंद निवासचा एक छोटंसं घर बनवून घेऊन जात असतो. तेवढ्यातच तो त्या भास्कर सरांना देखील तो प्लॅन दाखवतो आणि तेवढ्यातच भास्कर सरांकडनं ते खाली पडतं. त्यानंतर तो म्हणत असतो, आता बघ उद्याच्याला त्या नंदिनीचं आनंद निवासचं स्वप्न कसं जमिनीवर कोसळणार आहे आणि तिचा आनंद निवास देखील राहणार नाही, कारण मी ते भास्करच्या माध्यमातनं हिसकून घेणार आहे तिच्यापासनं, असं वसुआत्या त्या रम्याला सांगत असतात. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.